श्री गजानन महाराज मंदिर संस्थान येथे रविवारी प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रगट दिनानिमित्त सकाळी विजयग्रंथ पारायण करण्यात आले. दुपारी महाराजांच्या मूर्तीचा महाअभिषेक करण्यात आला. संस्थानचे विश्वस्त राजकुमार लोहीया यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती करण्यात आली. पूजेनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. प्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. कार्यक्रमास भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती.
सरसोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता वटपाई सदना संकष्टी पावचर व्यापुनी उरले जे या जगतासी ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, निसंशय अससी. लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय देव जय देव जय देव. होण देशी त्याची जाणीव तू कवना, जाणीव तू कोणा. करुणी गण गण गणात भूती या भजना. आता.